नमस्कार मंडळी सकल हिंदुस्तानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे एक भारतीय राजे आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते विजापूरच्या ढासळत्या आदिलशाहीमधून शिवरायांनी स्वतःचे स्वतंत्र राज्य निर्माण करून मराठा साम्राज्याची स्थापना केली अशा या शिवरायांची आपण एक कथा पाहणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती त्या डायरीचे नाव शाहिस्तेखान बुरजी असे आहे त्यामध्ये शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग त्याने नमूद केलेला आहे आणि याच बुरजीतखानानं आणखी एक घटना नोंदवली आहे तो असली तो शिवराय आले तसे तुफान वाऱ्यासारखे महालातून तु निघून गेले काही वेळाने गोंधळ थांबला शाहिस्ते खानाची एक बहीण धावत धावत खानाकडे आली आणि म्हणाली भाईजान मेरी बेटी आहे शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच पण जरी त्यांनी पळवली असेल तरी बेफिक्र रहा कारण तो शिवाजी राजा पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल अरे कोण विश्वास दुश्मनाला महाराजांच्या चारित्र्यावर अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपून बसली होती नंतर ती सापडली देखील मित्रांनो ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच की दुश्मनाला देखील शिवाजी महाराजावर एवढा अढळ विश्वास होता आजची परिस्थिती जर पाहिली तर या समाजाला शिवाजी महाराजांसारख्या चारित्र्यवान महापुरुषाच्या आदर्शाची खरी गरज आहे बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय जय शिवराय अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठात शिवाजीत मॅनेजमेंट गुरु हा शंभर मार्कांचा पेपर घेतला जातो पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकात आदर्श राजा असा असावा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा दडा शिकवला जातो अनेक देशांमध्ये आदर्श राजे छत्रपतींचा इतिहास अभिमानाने शिकवतात पण आमचं दुर्दैव आमच्याकडे शिवरायांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो गर्व असेल शिवाजी महाराजांच्या भूमीत जन्म घेतल्याचा तर आदर्श ठेवून शेअर करा शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक असते तर शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता इब्राहिम खान शिवाजी महाराजांच्या अरमाराचा प्रमुख कोण होता दौलत खान घोडदलाचा प्रमुख कोण होता सिद्धी हिलाल शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता नूर खान शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर शिवाजी महाराजांचा एकमेव वकील काजी हैदर शिवाजी महाराजांचे एकमेव चित्र उपलब्ध आहे त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद आणि शिवाजी महाराजांना अफजलखानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा रुस्तुमे जमाल हाही मुसलमानच जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर शिवाजी महाराज विरोधक असू शकतात काय शिवाजी महाराजांचे एकतीस बॉडीगार्ड होते त्यापैकी दहा मुसलमान होते शिवाजी महाराजांनी एकही मस्जिद पाडली नाही एकही कुराण जाळले नाही याचा गांभीर्याने विचार या देशात झाला पाहिजे रायगड किल्ला राजधानी बांधल्यानंतर तेथे जगदीश्वराचे मंदिर बांधले महाराजांनी मंत्र्याला विचारले जगदीश्वराचे मंदिर बांधले पण मुसलमान सैनिकासाठी मस्जिद कोठे आहे मंत्र्यांनी विचारले महाराज जागा दाखवा महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तेथे आपल्या मुसलमान सैनिकासाठी मस्जिद बांधून घेतली हा इतिहास आपल्या देशात का सांगितला जात नाही हा इतिहास जर समाजापुढे गेला तर या देशात सामाजिक दुरी निश्चित नाहीशी होईल अफजल खानाला अफजल खानाचे काय झाले महाराज उत्तरले मासाहेब अफजल खान मारला गेला जिजाऊंनी विचारले त्याच प्रेत कुठं आहे महाराज उत्तरले प्रतापगडाच्या पायथ्याशी काय म्हणाल्या जिजाऊ शिवबा अफजल खान जिवंत असेपर्यंत त्याच्याशी वैर होते अफजल खान संपला आता वैरही संपले तुझ्या राज्यात कोण्या प्रेताला कोल्ह्या कुत्र्याने तोडावे हे शोभणार नाही त्याच्या प्रेताचे सन्मानाने दफन कर आणि तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे ते स्मारक बांध शिवाजी महाराजांनी अफजल खानच्या प्रेताचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले व तेथे त्याची कबर बांधली जय शिवराय सोळाव्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला जिजाऊंच्या पुढे हाच सिंह रहिलेचा वाली झाला ज्याच्या हातून महाराष्ट्र घडला कृपा करून हा आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठल्याही धर्माविरुद्ध नसून तो फक्त अन्यायवृद्ध होता सर्वांना विनंती आहे की काळजीपूर्वक वाचा व विचार करा शक्य तेवढा फॉरवर्ड करा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद जय शिवराय